हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर तुम्हाला अशी एक भाजी दाखवणार आहे ना, त्यामध्ये भरपूर सारे कॅल्शियम येते आणि ती म्हणजे मुळापासून तर खोडापर्यंत आणि पानं बिनं सगळं त्याचा खूप सारा उपयोग होतो. आणि त्याच्या पानांची पण भाजी केली जाते, परत खोडांची पण भाजी केली जाते. अशी कोणती भाजी आहे तर, तर चला जास्त नाही वेळ घालवता तुम्हाला दाखवते, चला मग. तर बघा मी भाजीपाशी आलेले आहे, ती कोणती भाजी आहे ते तुम्हाला दाखवते. तर बघू शकता ही आहे काठामाठाची भाजी आणि मला ही भाजी ना वावरामध्येच भेटलेली, घराच्या पाठीमागे वावर आहे ना तिथे भेटलेली ही भाजी. आणि भरपूर सारी भाजी आहे. आणि ही भाजीला बघा कशी काटे येते आणि हे काटे जर तर हे काटे जर टोचले ना तर अशा आग होते. आणि या भाजीचा उपयोग म्हणजे याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, म्हणजे कोणाच्या हाडांना क्रॅक गेल्यावर, हाडे तुटल्यावर तर ही भाजी खातात ती. काटामाटाची भाजी नाही काय, याची पानं बघा, तर हे पानांना या पानाचा जर रस करून चार ते पाच दिवस जरी पिलं ना तरी आपलं म्हणजे कॅल्शियम वाढतं आणि कसंही हाड असो त्या जुळतं. तर नक्की हा उपाय करून बघा आणि आणि मला सांगा कमेंटमध्ये. आणि हे बघा हे भाजीचं खोड आहे नाही का, तर हे भाजीचं खोड पण याची पण भाजी केली जाते. म्हणजे आपण शेवग्याची शेंगा कसं करतोय ना अशी पातळ भाजी, तशीच ही भाजी करतात ते. शेवग्याच्या शेंगाची आपण भाजी बनवतो ना, सुकी बनवतो, पातळ भाजी बनवतो, तशी बनवायची भाजी या खोडांची लय भारी लागते. आणि तसंच म्हणजे शेवग्याच्या शेंगाला कसं आतमध्ये गर राहतं तसंच याच्यामध्ये पण गर राहतं आणि लय भारी लागते ती पण. पण मी आज ना याची सुकी भाजी बनवणार आहे ह्या पानांचीच. तर आता मी ही पहिले ना वेळा आणलेला नाही आहे, तर आता मी घरी जाते आणि वेळा घेऊन येते पहिलं, आणि मग ही तोडून घेते वरचं वरचं. तर आता ही भाजी ना वावरामध्ये, तर आता इथं काही पेरतील म्हणजे आता पावसाळा सुरू झाला त्याच्यामुळं तर नांगरल्यावर ही भाजी जाईल, तर त्याच्यामुळं ना मी आता हे वरचे वरचे हे तोडून घेणार आहे. आणि मुळं तर राहतीलच, हे कसं मुळं जरी असे बांधावर जरी टाकले ना तरी उगून येईल ही भाजी परत. तर चला मी पहिला आता विळा घेऊन आले.
तर आता मी परात आणि वेळा घेऊन आले, कारण त्याला काटे राहतात ना, त्याच्यामुळं मग याच्यामध्ये ठेवून मी घरी घेऊन जाईल. तर चला आता पहिलं कापून घेते. तर बघा अशी कापून घ्यायची. तर बघा या काटामाटाच्या झाडाला ना लय काटे राहते ती, आणि हे जर टोचले ना मुंगी चावल्यावर कसे आग होते ना, पण तशीच आग होते, त्याच्यामुळे ना लय सावकाश कापायला लागते हे. एकदम कोवळी कोवळी. तर बघा एवढी भाजी भेटली. आणि इकडे बघा ना पाणी किती, इकडे बघा वावरामध्ये पाणीच किती, जसं काय रावण्याच करायला आले ती, कारण या वर्षी ना एवढा पाऊस झालाय ना, अजून रोप एकदम छोटे छोटे, म्हणजे अजून लयच बारीक आहे ती, पाऊसच लय झाला या वर्षी. तर चला आता आम्ही चलो घरी. आता ही भाजी खुडावं लागेल, कवळे कवळे पानं घ्यायचे, पाना पाना काढून घ्यायचे. आम्ही काही पानांचीच भाजी बनवणार आहे, सुकी भाजी.
तर आता मी घरी आलेले आणि हे बघा भाजी पण आणलेले. आता याचे नाही का हे पानं पानं खुडून घेणार आहे, कारण हे कवळे कवळे पानं ती आणि आताच उगवलेले ना, त्यामुळं हे खोड पण बघा एकदम कवळं कवळे, असं नखाने टोचलं तरी असं टोचत आहे. हे खोडाची पण भाजी करते ती. तर मग मी आता खोडाची भाजी नाही करणार, याची आता पानांची भाजी करणार नाही. तर आता पानं पहिले खुडून घेते आणि काटे राहतात ना त्याच्यामुळे सावकाश खुडायचे. हे पहा असे चांगले चांगले पानं घेते ते. तर बघा भाजी पण खुडून झालेले. आता मस्त एक दोन पाण्यानं धुवून घेते. तर आता तवा पण तापलेले, शेंगदाणे टाकून घेते आणि खरपूस भाजते. शेंगदाणे पण भाजले ती, आता मी काढून घेते. असेच मिरच्या पण भाजून घेते. आणि ही कढई नाही का, कढई म्हणजे तवाच आहे छोटासा, तर हे ना लोखंडी कढई, त्यामुळं या कढईमधून आपल्याला ना लोह भरपूर प्रमाणात भेटतं. आणि अशाच कढया वापरायचा म्हणजे आपल्या शरीराला पण चांगल्या नाही का, ॲल्युमिनियमच्या नाही वापरायच्या. आम्ही शक्यतो आता वापरतच नाही, स्टीलच्या किंवा लोखंडीच घेतो आणि याच्यातून आपल्याला भरपूर प्रमाणात लोह भेटतं ना, त्यामुळं. तर बघा मिरच्या पण भाजल्या ती, तर मिरच्या पण काढून घेते. धुरे चाला माझ्याकडंच. आता मी याच्यात ना तेल टाकून घेते. चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकते. लसूण पण परतून झालाय. तर आता मी ही का टमाटाची भाजी टाकून घेते.
तर हलवून घेते भाजी. वारा पण जा चाललंय जास्त, त्यामुळं जाळ पण इकडे तिकडे फिरते. तर बघा भाजी पण कमी झालेली आहे. मगाशी मी टाकली होती बघा किती जा जास्त वाटत होती ना, आता बघा केवढीशी झाली. आणि बघा त्या भाजीने पाणी पण सोडलेले. तर आता भाजीतलं थोडंसं पाणी कमी होते ना, तोपर्यंत मी मिरच्या ठेचून घेते आणि शेंगदाणे पण टाकून ठेचून घेते. तर आता मी ना मिरच्या टाकून घेते खलबत्त्यामध्ये आणि ठेचून घेते. मिरची पण ठेचून झाले. आता शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणा पण असंच ठेचून घेते. तर बघा ठेचा पण बनवून झाले. आता मी भाजीमध्ये टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेते. तर आता मस्त अशी भाजी हलवून घेते. तर बघा भाजी पण हलवून घेतले. आता झाकून ठेवते आणि पाच दहा मिनटं शिजून देते. तर बघा भाजी पण शिजलेले, बघू शकता मस्त भाजी शिजले. तर आता मी मस्त भाकरी काढून घेते. पहिल्यांदा ना हे खाली उतरून घेते तवा. बघा किती लय टाकले होते आणि बघा केवढीशी झाली, शिजून नाही रे थोडीशी होते. आता मस्त मी भाकरी काढून घेते.
तर आता ना मी भाजी आणि भाकर खाऊन दाखवते आणि कशी लागते ते पण सांगते आणि चव कशासारखी ते पण सांगते तुम्हाला. हम्म. एकच नंबर झाले, लय भारी लागते. तर ही भाजी चव ना चवळीची भाजी नाही का, सेम तशीच लागते चव, मस्त झाले. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.